आवाज उठाएगा, उसके पीछे मुसलमान भी हाथ उठाएगा, उसके पीछे सिख भी हाथ उठाएगा. भागे हो, रशिया से भागे हो, उधर से भी भागे हो, सारे उधर जो पश्चिमात्य देश है उन्होंने तुमको भगा दिया. ऐसा ना हो जाए कि तुम लोग यहाँ से भागो. मैं
पार की लड़ाई है. वो लोग संविधान को खत्म करना चाहते हैं और हम ऐसा कतई नहीं होने देंगे. भीमा कोरेगांव जो हुआ, हम लोग जिएंगे स्वाभिमान और शान से और मरेंगे भी स्वाभिमान और शान से. इसलिए संघर्ष तो हमारे खून में ही है, संघर्ष करते रहना है. आने वाले लोकसभा चुनाव में क्या भूमिका लेना है, ये जिनको इकोनॉमिक्स भी पता नहीं, जी डी पी का रेट क्या होता है वो भी पता नहीं, ऐसे खूब उनके बी जे पी के नेता ही सुब्रमण्यम स्वामी कहते हैं. तो ठीक है, हम लड़ने वाली जमात है, आंदोलनकारी जमात है, हार मानने वाली जमात नहीं, और हम लड़ेंगे, लड़ेंगे. इसके बाद हमारे
मुझे बाइट दीजिए, मुझे बाहर जाना है.
क्या बात है, क्या नाम है?
ये
जिकडे तिकडे गॅरंटी मिळते आहे, कोणाला जगण्याची Guarantee मिळते, कोणाला मरण्याची गॅरंटी मिळते.
तेव्हा आपण बघत आहात बी S four news channel. हे न्यूज चॅनल घेऊन येत आहे नेहमीच राजकीय, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक आणि इतरही घडामोडीच्या आज संविधान चौकामध्ये इथे ई व्ही एमच्या मशीनच्या विरोधामध्ये आज असं भव्य असं आंदोलन या ठिकाणी
आजची तारीख तेरा आहे, या महिना सब तेरा गॅरंटी देणारे लोक आहेत. तर या संदर्भामध्ये जे गॅरंटी दिल्या जातात, आपण पाहतो की सूरज वाचेल, स्वातंत्र्य, न्याय, समता, बंधुता वाचेल, यासाठी संविधान वाचवणे अतिशय गरजेचं आहे.
तेव्हा या आंदोलनात प्रामुख्याने उपस्थित होते ॲडव्होकेट स्मिता कांबळे, ज्या राष्ट्रीय समन्वयक समन्वयक आहे इंडिया अगेन्स्ट ई व्ही एम या कॅम्पेनच्या.
या संदर्भामध्ये मी एक गझल ऐकवतो. गझलेला शीर्षक आहे गॅरंटी.
आज जाणून घेऊया त्यांच्याकडनं येणारी परिस्थिती आणि ई व्ही एमचं या इलेक्शनमध्ये कशा प्रकारे घोटाळे होतात, आणि ई व्ही एम कशा प्रकारे या चोट्याला निवडून देतात आणि यांच्या अगेन्स्ट आपण जे भूमिका घेतली हे ई व्ही एम हटवायच्या माध्यमातून आणि आज आंदोलकामध्ये आपलं नावसुद्धा प्रामु प्रामुख्याने येत आहेत.
ऐका. देश हमारा बिक जाएगा, गोदी मीडिया की गारंटी. देश हमारा बिक जाएगा, गोदी मीडिया की गारंटी. नमो नमो कर झुक जाएगा, गोदी मीडिया की गारंटी. देश हमारा बिक जाएगा, गोदी मीडिया की गारंटी.
आज आपण ॲडव्होकेट आहात आणि ई व्ही एमच्या विरोधात आपण तटस्थ भूमिका घेतली, याबद्दल आपण काय सांगाल मॅडम?
मराठी में बोला दाजी, ये भी पाजी वो भी पाजी. मराठी में बोला दाजी, ये भी पाजी वो भी पाजी.
जय भारत, जय संविधान. मी ॲडव्होकेट स्मिता कांबळे.
चालबाज वो छुट जाएगा, गोदी मीडिया की गारंटी.
इंडिया अगेन्स्ट ईव्हीएम हे जे फोरम आहे दोन हजार अठरापासून कार्यरत आहे ईव्हीएमच्या विरोधामध्ये.
देश हमारा बिक जाएगा, गोदी मीडिया की गारंटी.
केवळ नागपूरमध्येच नाही, विदर्भामध्ये नाही, तर तमाम महाराष्ट्र जिल्ह्यांमध्ये आम्ही बॅन ईव्हीएम आणि बॅक टू बॅलेटनेच चुनाव घेण्यात यावे, निवडणुका घेण्यात यावे यासाठी आम्ही आग्रहरत आहोत आणि लाखोच्या तादादमध्ये सदस्य इंडिया अगेन्स्ट ईव्हीएमशी जुळलेले आहे.
पंद्रह करोड़ कहाँ गए हैं अच्छे दिन के चक्कर खाकर, पंद्रह करोड़ कहाँ गए हैं अच्छे दिन के चक्कर खाकर, जुमला हमला कट जाएगा, गोदी मीडिया की गारंटी.
आज इंडिया अगेन्स्ट ईव्हीएम हा केवळ नागपूरचा नाही, महाराष्ट्राचा नाही, तर समा संपूर्ण देशाचा आता हा आवाज झालेला आहे.
देश हमारा बिक जाएगा, गोदी मीडिया की गारंटी.
संपूर्ण देशातील जनतेला आता ईव्हीएम नको आहे.
लंबी कतार नोटाबंदी, काले धन की सोना चांदी.
त्यांच्या वोटची चोरी होत आहे ईव्हीएम माध्यमा ई व्ही एमच्या माध्यमातून आणि as per law, as per constitution हा फार मोठा अपमान आहे देशातील नागरिकांचं आणि संविधानाचा देखील.
लंबी कतार नोटाबंदी, काले धन की सोना चांदी, परदेसी वो भग जाएगा, गोदी मीडिया की गारंटी.
असं करू शकत नाही, हे असंवैधानिक आहे. पण येथील जी सरकार आलेली आहे,
देश हमारा बिक जाएगा, गोदी
आणि सत्तेमध्ये बसलेली आहे ते ई व्ही एममध्ये छेड छेडखानी करू, ई व्ही एममध्ये गडबडी होते स्वतः सुप्रीम कोर्टने म्हटलेलं आहे.
मीडिया की गारंटी, घोटाले में घाटा लाया किसान का ये राशन खाकर,
आणि म्हणूनच या या तादादमध्ये आम्ही सतरा फरवरीला जवळपास साठ हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये देशातील पहिली सभा ई व्ही एम विरोधी आम्ही या नागपूरच्या भूमीमधून घेतली.
घोटाले में घाटा लाया किसान का ये राशन खाकर, डर से किसान मर जाएगा, गोदी मीडिया की गारंटी, देश हमारा बिक जाएगा, गोदी मीडिया की गारंटी, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, झूठ मूठ की राह दिखाता, बेटी पढ़ाओ बेटी बेटी बचाओ, झूठ मूठ की राह दिखाता, बलात्कारी छुट जाएगा, गोदी मीडिया की गारंटी, देश हमारा बिक जाएगा, गोदी मीडिया की गारंटी, संविधान से चुन के आया संविधान का बदला लेता, संविधान से चुन के आया संविधान का बदला लेता, भोग गुरु वो जम जाएगा, गोदी मीडिया की गारंटी, देश हमारा बिक जाएगा, गोदी मीडिया की गारंटी, नमो नमो कर झुक जाएगा, गोदी मीडिया की गारंटी।
दोन दिवसापूर्वीच हजारोच्या लोकांमध्ये आम्ही आंदोलनं केली ते यासाठी. आणि रीतसर आम्ही केंद्रीय चुनाव आयोग, पी एम ओ ऑफिस, राष्ट्रपती ऑफिसला आम्ही निवेदनं दिलेले आहे की आम्हाला ई व्ही एम मशीन नको आहे. त्याचे प्रावधान आम्ही दिलेले आहे, कशा पद्धतीने मॅनिप्युलेट होतो, त्याच्यामध्ये हॅकिंग होते आणि पूर्णपणे ई व्ही एम मशीन ही असंवैधानिक आहे आणि ई व्ही एम मशीनने निवडणुका घेण्यात यावे हे काही प्रायमरी नाही सांगितलेलं आहे संविधानामध्ये, हे सेकंडरी बाब आहे, म्हणजे बॅलेटच हे प्राथमिक आहे. तरीसुद्धा इथे ई व्ही एम मशीनने जनतेच्या मताकडे दुर्लक्ष करून जनता म्हणत आहे की बॅलेट पेपरवरती घ्या म्हणून इलेक्शन, तरीसुद्धा हे चुनाव आयोग ऐकत नाही, याचं कारण काय? आणि आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे प्रगत देशामध्ये किंवा ज्या देशाने ई व्ही एम मशीन बनवलेली आहे ते देशसुद्धा वापरत नाही ई व्ही एम मशीन.
धन्यवाद, आपने हमें साथ दिया, हमें अवसर दिया, इसलिए मैं ये बोलता हूँ कि ई वी एम बचना ही चाहिए, ई वी एम ई वी एम से मतदान न होना चाहिए, बैलेट पेपर से मतदान होना चाहिए।
म्हणजे एकशे पंच्याण्णव देशामध्ये जवळपास एकशे ऐंशी देशामध्ये बॅलेट पेपरचा वापर होतो. हे तर डिजिटल कंट्रीज आहे, मग आपण तर अंडर डेव्हलप आणि गरीब कंट्री आहोत तरीसुद्धा का?
ये कहकर मैं अपनी बात यही खत्म करता हूँ। जय भीम, जय संविधान।
आणि आणि दुसरं बाब म्हणजे आपल्या भारतसारख्या देशामध्ये ई व्ही एम मशीन अजिबात पुरवीत नाही, कारण ही फार महागडी वस्तू आहे. इथे अनेक इंजिनियर्स लागतात आणि हा पैसा आमच्या जनतेच्या खिशामधून जातो. आधीच या देशाचा विकास होत नाही आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, येथील युवा परेशान आहे, येथील महिला परेशान आहे, म्हणजे कुणीच सुखी नाही आहे.
इंडिया अगेन्स्ट ईव्हीएमच्या बेमुदत धरणे आंदोलनाचा तेरावा दिवस.
कुठली मोदी गॅरंटी देतोय? अगर इनको लगता है हम लोग चार सौ पार जा रहे, तर मग हा विश्वास त्यांना येतो कुठून?
आता आपण समारोपाकडे वळणार आहोत.
मग एवढंच आहे
बिलकुल
अवघ्या दोन मिनिटातच
त्यांनी बॅलेटवरती घ्यावं
मॅडम,
राष्ट्रगीताने
निवडणुका.
ई व्ही एम ही एक इलेक्ट्रॉनिक मशीन आहे आणि ॲक्च्युअली काही इलेक्ट्रॉनिक मशीनला सुद्धा तयार डिझायनिंग किंवा तयार करायला याला तर खर्च लागतोच.
समारोप होईल. समापनाच्या आधी सर्वांनी घरी जाताना उद्या पुन्हा जोमाने आपण इथे येण्याच्या येऊ आणि आपल्यासोबत कमीत कमी पाच लोक आणू, हा संकल्प तुमचा असा आहे.
मग याआधी बॅलेट पेपरने निवड व्हायची, निवडणूक व्हायची ती योग्य होती आणि एक माध्यम झालं आहे की बा ई व्ही एमने आता फास्ट रिझल्ट लागतो असं काहीतरी त्यांचं निघतं, पण हे सर्व काय आहे खोटं आहे, नाही का?
आणि आपल्या क्षमतेनुसार पाच लोकांना आणण्याचा आपण काम करू. पण रोजच पाच लोक आणण्याचा प्रयत्न राहतो आणि जरी पाच लोक नाही आले तरी आपण स्वतः इथे येतो आणि या बेमुदत धरणे आंदोलनाला आपल्या पाठबळ देतो.
आज सतरा तारखेला जो आपण कॅम्पेन चालू मोठ्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या मोर्चा काढला, त्यांचा इम्पॅक्ट इम्पॅक्ट काय झाला त्याविषयी काय सांगाल?
जेवढं होते तेवढं आपण आपला प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतो आणि स्वतः तिथे तो रोज इथे आंदोलनाला येतो. त्यामुळे आपल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन की आपण रोज या आंदोलनाकडे येता, भेट देता.
मी ज्याप्रमाणे सांगितलं की सतरा तारखेला जी परिषद राष्ट्रीय परिषद झाली आणि ज्या पद्धतीने तिथे पन्नास ते साठ हजार लोक, जवळपास लाखोचा आकडा गाठलेली ती परिषद होती. आणि मी तेव्हाच म्हटलं की ही परिषद नक्कीच भारत देशामध्ये एक माइलस्टोन प्रूफ होईल या देशामध्ये ई व्ही एम हटविण्यासाठी. आणि निश्चित तसं झालं. त्या परिषदेचा इम्पॅक्ट एवढा मोठा झाला, देशभर नाही तर जगभर झाला. आणि तिथे ई व्ही एम मशीन हटविण्यासाठी गावागावामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, ते महाराष्ट्राच्या बाहेर सभा व्हायला लागल्या, आंदोलनं व्हायला लागल्या. हे त्या राष्ट्रीय परिषदेचं यश आहे.
फलित आहे बिलकुल निश्चितच. आज मॅडमने सांगितलं आपल्याला की बा इथं येणारा काळसुद्धा आता यांच्यावर घात करणार आहे. ई व्ही एम हटलंच पाहिजे आणि हटलंच पाहिजे असं मॅडमचं या ठिकाणी अं, यांनी एक नेतृत्व करून राहिलं म्हणून मॅडम आपल्याला सांगित आहे.
मॅडमचं नाही, तमाम भारतीय जनतेचं.
मी सर्वांना एक चॅनलच्या माध्यमातून सुद्धा विनंती करतो, आता मोठे मोठे चॅनल असतात, अशा गोष्टी चॅनलपर्यंत येऊ देत नाही किंवा त्याचा प्रसार करत नाही, नाही का?
कारण ती प्रवक्ता आहे बीजेपीची मेनस्ट्रीम.
त्यामुळे मेनस्ट्रीम मीडिया याच्यामध्ये तर कॅम्पेन त्यांचं चालणारच आहे, पण आज.